नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण काड्यांच्या मदतीने एक इंग्रजी शब्द तयार केला आहे. TALL म्हणजेच टॉल हा इंग्रजी शब्द आहे बघा. तर हा एक अर्थपूर्ण शब्द आहे. तर आजच्या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हा शब्द आपल्याला बदलायचा आहे आणि दुसरा नवीन इंग्रजी अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करायचा आहे. तर बघा, दुसरा शब्द तयार करत असताना आपल्याला या रचनेमधली किंवा या शब्दामधली केवळ एक काडी उचलून ठेवायची आहे, ती पुन्हा दुसरीकडे कुठेही ठेवायची नाही, म्हणजे नुसती उचलायची आहे आणि नवीन शब्द आपल्याला तयार करून दाखवायचा आहे. तर समजलं सर्वांना काय करायचं आहे?
हो.
इंग्रजी शब्द आपल्याला बदलायचा आहे. काय करायचं आहे? बदलायचा आहे. एकच काडी उचलायची आणि इंग्रजी शब्द बदलून दाखवायचा आहे. तर सर्वात पहिल्यांदा भाग्यश्री प्रयत्न करून बघणार आहे. चल बरं भाग्यश्री, एकच काडी उचलायची, ती पुन्हा कुठेही ठेवायची नाही. तर भाग्यश्रीने एक काडी उचलली. बघा कोणता शब्द तयार झाला भाग्यश्री?
TAIL tail.
TAIL tail. शाबास. भाग्यश्रीसाठी एकदा टाळ्या वाजवा. बघा, या खेळातली पहिलीच विद्यार्थिनी आहे भाग्यश्री आणि तिने लगेच TAIL हा इंग्रजी शब्द तयार करून दाखवलाय. या व्यतिरिक्त अजून कुणाला दुसरा शब्द येतोय का रे तयार करता? जर कुणाला येत असेल तर. येतोय का? नाही येत का? बरं बरं, चालतंय, काय हरकत नाही. तर भाग्यश्रीने अगदी सहजपणे काय केलं, इंग्रजी शब्द तयार केला आहे. त्यासाठी भाग्यश्रीचं खूप खूप कौतुक. तर मंडळी, हा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा खेळ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.